आज मी बनवणार आहे वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर रस्सा भाजीसाठी लागणारं साहित्य, इथं मी तिखट घेतले, भाजलेलं खोबरं घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतले थोडं एक चमचा बारका, तीळ घेतले थोडं एक चमचा, अर्धा चमचा खसखस घेतले, शहाजिरे घेतले आणि थोडंसं चक्रीफूल अर्धं घेतले, दालचिनी आणि एक वेलची घेतलेली आहे आणि इथं कांदा, लसूण आणि आलं घेतले. आपण आता हे खडे मसाले भाजून घेऊया. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा. याच्यात आपण आता थोडं खडे मसाले टाकूया, त्याला परतून घेऊया थोडंसं. याच्यामध्ये आपण टाकूया तर तीळ टाकून घेऊया. हे बघा, इथं आपले तीळ पण चांगले भाजायला लागलेले आहेत. याच्यात आपण जिरं टाकून घेऊया, खसखस, याला पण चांगलं आपण भाजून घेऊया. हे बघा, इथे खडे मसाले आपले भाजलेले आहेत, हे आपण आता काढून घेऊया. आपण आता ह्याच्यात थोडं तेल टाकूया आणि कांदा भाजून घेऊया. हे बघा, इथं आपला कांदा चांगला भाजलेला आहे. याच्यात आपण लसूण आणि आलं टाकून घेऊया, त्याला पण चांगलं परतून घेऊया. हे बघा, इथं आलं लसूण पण चांगलं परतलेलं आहे. आपण इथं खोबरं भाजलेलं ह्याच्यात टाकून घेऊया, शेंगदाण्याचं कूट. आता आपण गॅस बंद करूया. हे चांगलं आपलं थंड होऊ दे. आपण हे आता थंड व्हायला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं आपले मसाले थंड झालेत, आपण आता मिक्सरमधून वाटून घेऊया. इथं आपले खडे मसाले बारीक करून झाले आहेत. आपण हे कांदा, लसूण आणि आलं, शेंगदाण्याचं कूट हे भाजलेले हे पण आपण बारीक करून घेऊया.
हे बघा, इथं आपलं मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. इथे बघा, मी पाव किलो वांगी घेतले, चिरून घेतलेत आणि पाण्यात ठेवलेले आहे, काळे पडतात म्हणून. तर हे बघा, असे बघून घ्यायचं, ह्याच्यात किडकं वगैरे आहे का बघून असे चार भाग असे चिरून घ्यायचे. इथे मी कढई गरम करायला ठेवली, आपण तेल घालून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली, जिरे टाकून घेऊया, लसूण आणि लसूण पण चांगला करून घ्यायचा. लसूण पण चांगला म्हणजे तडतडले, आपण त्याच्यात तिखट टाकून घेऊया आणि वाटलेला मसाला. आणि चिमूटभर हळद टाकून घेऊया. आपण थोडंसं पाणी घालून मसाला शिजवून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, इथे ते मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे, याच्यामध्ये आपण वांगी घालून घेऊया. आणि थोडंसं याला मसाल्यात शिजू देऊया. बघा, इथं आपलं वांगं मसाल्यात शिजलेलं आहे, याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊया आपण. आणि याला एक आपण 10-15 मिनिटं शिजू देऊया.
गरम पाणी टाकलं का थंड?
इथं आपलं बघा वांग्याची भाजी शिजलेली आहे. आपण याच्यात थोडी कोथिंबीर घालूया. मग किती छान अशी तर्री आलेली आहे ह्याच्यावरती, खूप छान वास पण यायला लागलेला आहे. इथं माझी भाजी करून झालेली आहे वांग्याची रस्सा भाजी. तर आपण आता सर्व करूया. बघा किती छान अशी तर्री आलेली आहे.
इथं वांग्याची म्हणजे रस्सा भाजी करून झालेले आहे बघा. इथं वांग्याचं ताट पण करून तयार आहे. वांग्याची रस्सा भाजी, काकडी, वरण, मेथीची भाजी, चटणी, भाकरी. या मग जेवायला. बघा, खूप छान अशी रस्सा भाजी झालेली आहे. इथं माझ्या वांग्याच्या रस्सा भाजीचं ताट करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.